केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मी I I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. आज रोजी आपण छत्रपती संभाजीनगर ते धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर उभे आहोत. या राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण दोन हजार सतरा साली पूर्ण झाले आणि या राष्ट्रीय महामार्गाची जबाबदारी वीस वर्ष संबंधित काम केलेल्या खाजगी कंपनीकडे आहे. I R B company या नावाने ही कंपनी संबोधली जाते. सात वर्षातच या कंपनीने कात टाकली आहे. रोडच्या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष तर सोडाच, या हायवेवरचे, उड्डाणपुलावरचे, सर्व्हिस रोडवरचे असंख्य असे पथदिवे आज रोजी बंद आहेत. आपण पाहू शकता पलीकडच्या साईडला तो बघा पथदिवा बंद आहे. असे शेकडो पथदिवे बंद आहेत. शहागड, अंकुशनगर, वडीगोद्री या अंबड तालुक्यात येतात. यामुळे सर्व्हिस रोडवर अपघात वाढले आहेत. रोड दिसत नाहीत, खड्डे दिसत नाहीत. पथदिवे असताना असताना त्यातील खोळंबा आणि गत झाली आहे. धुळे धुळापूर धुळे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर उभे आहोत. सध्या सर्व्हिस रस्त्यावर आपण उभे आहोत, जो की पैठण फाटा ते शहागडला जातो. या सर्व्हिस रस्त्यावर शेकडो पथदिवे आहेत, जे पदाचारी आणि छोट्या वाहनांना जाण्या येण्यासाठी उभारलेले आहेत. जे व्यावसायिक जे आहेत रोडच्या बाजूला, त्यांना एक उजेड मिळावा, त्यांचा व्यवसाय वाढावा, त्या हेतूने हे पथदिवे आहेत. मात्र या सर्व्हिस रोडवरचे पथदिवे बहुतांशी बंद आहेत. त्याच्यामुळे जिकडे तिकडे अंधार असतो आणि व्यावसायिकांना त्या अंधारामुळे आपापली दुकाने लवकर बंद करावी लागतात, जेणेकरून सातच्या नंतर हे मार्केट बंद होते. आपण पाहू शकता सध्या आपण सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर उभे आहोत.
हा सर्व्हिस रोड, सर्व्हिस रोडच्या बाजूला चर्च आणि चर्चच्या बाजूला जे वाहने चालतात ती महामार्गावरून वाहने चालत आहेत. आपण पाहू शकता वर पथ दिवा बंद आहे. असे शेकडो पथ दिवे बंद आहेत. आज आपल्यासोबत मोठे उद्योजक व्यावसायिक माऊली हार्डवेअरचे सर्व्हिस इथे उभे आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं नाव?
माझं नाव विकास राजेंद्र मापारी. माझा व्यवसाय माऊली हार्डवेअर, माऊली अवजारे आहे. आणि ही जी समस्या आहे लाईटीची, माझं दहा अकरा वाजेपर्यंत दुकान चालतंय, पण हे लाईट बंद असल्यामुळे बहुतेक माझ्या लोकांना दुकान दिसत नाही. जे माझा कस्टमर येत आहे, आज एक चार पाच जिल्ह्यातून कस्टमर आहेत, यांना माझी दुकान दिसत नाही. आज एवढी समस्या भीषण झाली, या माझ्या दुकानासमोर चार लाईट चालू नाही. आज आपण टोल नाक्यावरती जर गेलो तर एक रुपयाही घेतल्याशिवाय ते आपल्याला सोडत नाहीत. मग हे सर्व्हिस का देत नाही?
हे जे पथ दिवे आहेत ते कधीपासून बंद आहेत?
हे जवळजवळ एक वर्ष झाले लाईट बंद आहे, त्याच्यात कुणीही लक्ष देत नाही.
म्हणजे या रस्त्या संदर्भात आपण त्याचा पाठपुरावा केला नाही का?
सगळं पाठपुरावा केलाय, कुणी येत नाही, कुणी काही सांगतही नाही. आता मी बऱ्याचशा वेळेस बोललो, दोन तीन वेळा माझं बोलणं झालं, हो हे लाईट चालू नाहीत, लाईट चालू करा. बाहेरून लोक येतात, त्यांना काही दिसत नाही ना. आता बघा ना, काहीच दिसत नाही. आता लहान मुलं खेळतात, बरीच समस्या, पण ही कुणी ऐकून घ्यायला तयार नाही. त्याच्यावर काहीतरी लवकर मार्ग काढावा ही माझी विनंती आहे.
असं झालं ह्या राष्ट्रीय महामार्गावर. आता बाजूला दुकाने आहेत. असं म्हणतात ना, आगे दुकान पीछे मकान, असे बरेच व्यावसायिक आहेत ते बाजूला राहतात आणि त्यांचे चिमुकले मुलं आहेत त्या सर्व्हिस रस्त्यावर खेळतात. आणि असं झालं का ह्या रस्त्यावर एक एक किलोमीटर पर्यंत लाईट बंद असल्याने पूर्ण अंधार आहे आणि त्यांच्या लहान मुलांना सुद्धा दिसत आहे. असं म्हणजे आपण पाहू शकता इथे पूर्ण अंधार, वाहन आला तरच उजेड पडतो, नाही तर या रस्त्यात पूर्ण अंधार आहे. अशी परिस्थिती पूर्ण शहागड म्हणजे जिथे जिथे उड्डाणपूल आहे, सर्व्हिस रोड आहे, शहागड, अंकुशनगर, वडीगोद्री, जिथे जिथे उड्डाणपूल आहे तिथंच ही परिस्थिती आहे. आज जशी यांनी प्रतिक्रिया दिली असं आपण शहागडच्या बरेच नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. महाराष्ट्र महामार्गावरून सर्व्हिस रोडच्या शंभर पावलावर आपण आलेलो आहोत. जिथे अजूनही दुसरे पथ दिवे बंद आहेत आणि दुसरे व्यावसायिकांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. ते व्यावसायिक काय म्हणतात, त्यांच्या व्यवसायावर काय परिणाम झाला आणि या सर्व्हिस रस्त्यावर काय काय प्रसंग ओढावतात हे त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया.
हाँ, यहाँ पर सर कम से कम छः महीने हो गए, पूरे लाइट अभी छः महीने से बंद है। हमारे धंधे को भी इससे बहुत फर्क पड़ा। और यहाँ से दूसरी बात, बच्चे रोड पे आते जाते रोड क्रॉसिंग करते हैं, एक्सीडेंट का भी बहुत मुद्दे पैदा हो रहे हैं यहाँ पर। और हमारे घर के सामने से तीन लाइट पूरे बंद है और घर के अपने सामने भी वहाँ पर तीन चार लाइट बंद है। और इधर से रोड के ऊपर इधर पहला फाटे इधर दस लाइट बंद है और उधर भी आठ दस बंद है। कम से कम ये छः महीने से बंद है। और इसको चालू करने की कोशिश कर रहे हैं आप, इससे जल्दी से जल्दी चालू करो।
ये जो लाइट है तो कितने मतलब कब से बंद है?
ये कम से कम सात आठ महीने का ऐसा होगा।
ये सात आठ महीने में आपने जो संबंधित लोग हैं, जो अधिकारी है, जो जो I R P के साहब लोग आते हैं, उनसे बात नहीं की क्या?
आयर भी लोगों के पास कंप्लेंट करे थे पर उन्होंने कुछ एक्शन किए नहीं। अभी तो एक पिछले महीने में यहाँ पर वो खंबे की लाइट नहीं थी, अंधेरे में कुछ दिखा नहीं करके एक्सीडेंट हो गया यहाँ पर।
ये रोड के बड़े दिन आपके नौकरी रहते हैं, ये एक्सीडेंट होने के बाद में आप वो लोगों लोगों से बात नहीं करते क्या?
हाँ, वो लोग लोग नगी से आते नहीं ना, वो आईआरबी के लोग आते नहीं वो, और पुलिस की गाड़ी आती है, उनके पंचनामा करते चले जाते।
तुम्हारे कौन से कौन से व्यवसाय है?
हमारे यहाँ पर वर्कशॉप है, वर्कशॉप है, होटल है, ये दो तीन धंधे हैं। तीन धंधे के सामने मेन रोड पे, मेन रोड पे है, किराएदार आते रहते।
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.